ते पाहुणी आली कुठं.
अरे नमस्कार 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 नमस्कार.
हां
काय आम्ही जो आता पिक्चर रिलीज करणार ना, तो जर खयचो प्रोड्युसर डायरेक्टर असतात ते आणि कोण म्हणतात ते
हां हम्म. आणि कोण?
आणि काय ते काय म्हणतात ते, हां, तर तो पिक्चर जो हवा असा त्यांका कोणा त्यांची आमची किंमत कशी देणे आणि आमच्याकडनं ते सगळ्या पिक्चरची स्टोरी घेणे.
हां पुढे सांगा. हम्म, हम्म, हम्म. हां.
अरे पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट. अरे ही पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट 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 घुसमट.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तुमका आता कळला असाच मी खंय इलय तो. आम्ही इलाव आमच्या सड्यावर. गेले कित्येक दिवस प्लान करत होतो सड्यावर येण्याचा काकांसोबत, पण गणपतीमुळे आणि नंतर आमच्या सगळ्या गा गडबड गोंधळ त्याच्यामुळे वेळ मिळाला नाही. तर आज वेळात वेळ काढून काकांसोबत आलो आहे सड्यावर. काकांसोबत यासाठी सड्यावर आलो आहे कारण की काकांची रोजचंच असतं सड्यावरची फेरी, ती म्हणजे म्हशीला आणण्यासाठी ते खास येतात. आमची एक म्हैस आणि पवारांची नाव
पवारांची म्हैस आणि एक रेडा
पवारांची म्हैस आणि एक रेडा असे ते तिघ हां त्यांना ते आणण्यासाठी येतात.
असे तीन जनावरं त्या कुंपणात घातलेली आहेत.
आणि या आधीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओ आधी तो व्हिडिओ पाहून घ्या, बऱ्याच जणांनी पाहिलाच असेल, त्यामुळे त्या व्हिडिओत काय आहे हे तुम्हाला कळलं असेल. त्याला लिंकच समजा हा थोडा व्हिडिओ आहे, त्यामुळे तो आधी पाहून घ्या.
नवीन पिक्चर काढण्यात येत आहे. पिक्चरचं नाव घुसमट.
कोण काढता? तुम्ही काढतास?
हा, प्रदीप घाडी अँड सन. जीवाची होते घुसमट. श्वास कोंडल्यासारखा झालेला आहे तेव्हा माझ्या जीवाची होते घुसमट हा पिक्चर रिलीज करणार आहे प्रदीप घाडी. पुष्पा आमची हिरोईन.
पुष्पाची पण घुसमट होता की?
हां, आता पुष्पाची घुसमट झालेलीच आहे आणि त्याच्यापेक्षा ते आमच्या घुसमट तर भयंकरच आहे.
त्यानंतर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काका, कालच्या व्हिडिओतले कमेंट वाचलास की नाही?
वाटले वाटले म्हणजे कसं आहे, आम्ही ते सगळं बघित ठेवलं नाही, पण कमेंट भरपूर मिळाले.
हम्म. हां.
तर त्या त्या पिक्चर ज्या आम्ही नाव सुचवलं पिक्चरचा घुसमट, म्हणजे कशी होता घुसमट सगळ्या बाबतीत, म्हणजे खयच्याही गोष्टीत म्हणा तुम्ही, म्हण राजकारण म्हण, किंवा घरचं घरचो व्यवहार म्हण नवरा बायकोशी किंवा आपणा हौस हा आणि ती आपणाक शक्यतो पुरी होत नसत खंयच्या गोष्टीची, तर ती हौस बघ त्याच्या संबंधीची घुसमट,
हम्म. घुसमट. हम्म. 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 हम्म, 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 हम्म. तर त्याच्या संबंधीची घुसमट. हा, पण तुम पण बाकी सगळे विषय राहून दे, तुमची घुसमट त्या मागची ती माका कळाली काय ती, <laughs> त्याच्यातला मेन कारण माका कळला.
त्यामागची अनेक कारणं होत. नाही नाही अनेक कारणं होत.
<laughs> आणि आणि बऱ्याच जणांना कळलं की नाही माहिती आहे, काही प्रेक्षकांना कळलंय, त्यांनी कमेंट दिलेली आमका कळाली काकांची कसली घुसमट कशाबद्दलची आती.
हां, तर ही घुसमट जेव्हा आता आपला बा नाही नाही आपले
हा, फक्त ते असं आम्ही हे करू शकत, डिस्क्लोज करू शकत नाही. <laughs> काकांनी को कुठल्या अर्थाने ही घुसमट सांगितली आहे ती.
नाही नाही आणि आपणा बाबा शक्य होत नाही आणि त्या शक्य करूचाच मग ती मनात जी काय घालमेल घुसमट जी काय होता मग त्या घुसमटीत आपलो जीव जाता की काय असा काय होता त्या पिक्चरमधनं आम्ही दाखवणार.
हम्म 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 हम्म
आणि तर जर हो पिक्चर जर कोणाक हवं असात डायरेक्टर प्रोड्युसर तर आम्ही देऊ शकतो.
हम्म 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 हम्म
पण आमच्या म्हणण्याप्रमाणे जर तो त्या मार्गदर्शन घेत असाल तरच तो देणार.
हम्म
त्या पद्धतीचा डायरेक्टर आणि प्रोड्युसर तो येऊन आमच्याशी गा गाठभेट करायची.
हम्म मग त्यात हा लवकरात लवकर त्यांनी गाठभेट करावी.
हां,
तर या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या की काकांनी भारी ॲक्टिंग केली वगैरे वगैरे. आमचं घरच या नाटककारांचं घर असल्यामुळे प्रत्येकाचं काय ना काय, हा काय ना काय,
तर आमचे वडिलोपार्जितच आमका ती कलाच देऊन गेले आमचे वडील आजोबा डायरेक्टरच आमचे वडील होते, आजोबा सुद्धा डायरेक्टर होते.
हा कला कलागुण हत. आजोबा मी गेल्या टायमा गेल्या गेल्या टायमाच्या व्हिडिओतच सांगितलं, आजोबा जर असते तर अजून तुमका मजा येईल असती व्हिडिओ. तेच सगळे कलागुण घेऊन ही पुढी पुढची पिढी आता चालता. त्यातले आता एक काका हे कधी पडद्यासमोर ह्या अवतारात येले नव्हते, त्यामुळे तुमका सगळ्यांका सरप्राईज झालेला होता. पण ही आमची मजा मस्ती रोजची आहे. पण काका तो पिक्चर काढणार तर ते का गाणी बिनी तुम्ही लिहणारच की कसं काय?
गाणी फक्त मी सुरुवातीक आमच्या एक रिलीज गाण्याचा आम्ही सुरुवातीचा ज्या पिक्चरचं नावच पडला त्या पिक्चरचा टायटल सॉंग आम्ही त्या तयार आहे आमचा, आणि त्या गाणं त्या गाणं आम्ही तयार देणार तुमका.
हां हां घुसमट टायटल सॉन्ग, म्हणजे टायटल सॉन्ग तुम्ही तयार आहात? हा टायटल सॉन्ग पण तयार आहे. <laughs> हा
त्या गाण्यावर तुम्ही अनेक गाणी बनवू बसू शकता, कारण बरीच गाणी आहेत त्याच्यात बसू येण्यासारखी.
हा म्हणजे मेन मेन टायटल सॉन्ग तुमचा ऑलरेडी रेडी आहे.
हां,
अरे मग बघा सगळं एकदम परफेक्ट झालेला, फक्त आता डायरेक्टर आणि प्रोड्युसर यांनी लवकरात लवकर काकांशी संपर्क साधावा.
प्रोड्युसर
गाणं सांगतास की आता आता म्हणजे झलक मारताच गाण्याची एक, हा एक झलक एक झलक देतात.
हां फक्त एक लाईन मारणार,
हा सांगा गाणं सांगा कायचं आता.
घुसमट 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 घुसमट. अरे पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट. अरे ही पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट, माझ्या जीवाची झाली घुसमट. अरे पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट. घुसमट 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 घुसमट.
क्या बात आहे, म्हणजे हा टायटल सॉंग हा.
हा
अरे वा, खंय खंय चालला आपण. आणि या आधीच्या व्हिडिओतच काकांनी काकांनी बातमीपत्र पण दिलेलं पावसाबद्दलचं, आणि त्याप्रमाणे काकांचं भाकीत खरं ठरलं आहे. पाऊस काल रात्रीपासून चालू झालो होता, अजून ताकद चालूच हा. ह्या बुळबुळीत हवंय.
आता पाऊस जादा हो गया है. भात अजून येईल का आमचं, त्याच्यामुळे आमका काय टेन्शन नाही. तुला लक्षात
हम्म ही फुलं आता पहिल्यासारखी फुलत नाही हो, ही कावळे ना.
म्हणजे हो ते आता झाले जवळ गेले.
या आधीच्याही व्हिडिओत मी दाखवलेली ही फुलं. ही बघा जांभळ्या रंगाची फुलं आहेत, रान फुलं. वातावरण बघा मस्त पावसात. काका तर स्वेटर घालून आले आज, एवढी त्यांना थंडी वाजायला लागली.
म्हणजे वारो आणणार आपला आपण सुरक्षित ठेवलं ना बरा.
होय, बऱ्यापैकी कावळे फुलले आहेत.
रानावनाची साखरे कावळे फुलले रे कावळे फुलले.
तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपण पोचलो आहोत. हय हयच हत
नाही काय
एवढा पॅक बंद करूचा लागता.
अरे वाक्य तुम्ही पाऊस
वारो बघा, हॅ मज बघता तकडना.
ये दे चल चल मोकळे राह हय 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 पाय खाली चल चल चल
मी त्यांका मी त्यांका नवीन वाटत. हम्म ही आपली आहे मागे आहे ती.
हम्म चल हे
हां,
तुका ठाला रे का? घेऊन घे बुद्धी.
हम्म.
आमच्या आमच्या कर आमच्या कर लाव त्याला ते लावलं तरी झाला लाव. अगो हे घेऊन दे नाही मी केव्हा दिलं असतं. हे माका येऊक चान्स नाही. ह्यांचा ह्यांचा रेट काढलं असतं तू माहीत नाही. हा. थोड्या सुटली आता पाच दिवसात
माणसांप्रमाणे ढोरांची पण घुसमट होता की काय हो?
नाही तर काय
खय जाऊन घुसता ती.
ती आमची गाय एक तशी आहे, पाडो आमचो ना. ती गाय खंय जायत ह्या ह्या कसला जाते ती नाही काय
फेदरू फेदरू
ह्या म्हशी.
फेदरू शब्द बऱ्याचशा सबस्क्रायबरांका माहिती असतात. पुष्पाक आम्ही फेदरू म्हटलेला एकदा व्हिडिओत. तशी ही म्हस फेदरू हा.
आता तिका थंय खाली जाऊन तिका नको येतो आमच्या म्हशी. आमच्या बकरे गेले की बाजूला खाली जाऊन ये.
चल अरे खय जाता
हा आता उठतो. हा चल.
बोलता रे, बोलता काय?
काय म्हस बोलता होय.
पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट. अरे ही पाहुणी आली कुठं आणि माझ्या जीवाची झाली घुसमट. घुसमट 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 घुसमट.